नमस्कार, मी प्रगती, Pragati's Masala Mantraमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मसाला मंत्रमध्ये बनवणार आहोत मस्त अशी तांदळाची खीर. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर आपण तांदळाची खीर बनवण्यासाठी मी इथे एक अर्धी छोटी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आता आपल्याला ते व्यवस्थित मस्त असे लालबुंद भाजून घ्यायचेत. तांदूळ जेवढे जास्त खमंग भाजले जातील तेवढी आपली खीर मस्त छान टेस्टी होते. तर तुम्ही बघू शकता इकडे आपल्या तांदळाचा हलका रंग चेंज झालेला आहे. गॅस बंद करूया. तांदूळ मी वाटीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता तांदळाचं प्रमाण तुम्ही तुम्ही जेवढी खीर बनवणार आहे त्या प्रमाणानुसार तुम्ही तांदूळ घेऊ शकता. तर मी इथे साधारण दोन माणसांसाठी खीर बनवते आहे, त्यामुळे मी इथे छोटी अर्धी वाटी तांदूळ घेतलेला आहे. जर तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये जर तांदूळ गीर खट घट्ट खीर हवी असेल तर तुम्ही त्यानुसार यामध्ये तांदूळ घेऊ शकता. आता मी तांदळामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि साधारण एक दहा ते वीस मिनिटे आपण हे तांदूळ व्यवस्थित भिजू. तर वीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपले तांदूळ मस्त असे भिजलेले आहेत. आता आपण हे मिक्सर जारमध्ये ट्रान्सफर करून याची अशी थोडीशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. म्हणजे खूप जास्त बारीक नाही काढणार. तर मी इकडे याची अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. खूप जास्त बारीकही नाही काढलेलं. जर आपल्याला खीर झटपट हवी असेल तर आपण ही जास्त बारीक काढलं तर खीर पटकन तयार होते. तर आता आपण गॅसवरती दूध ठेवलेलं आहे उकळण्यासाठी. दुधाला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपण दुधामध्ये जे तांदूळ आपण बारीक करून घेतलेले आहे ते सगळे ॲड करूयात. तर मी ते साधारण अडीचशे ग्रॅम इतकं दूध घेतलेलं आहे. मी इथे एक ग्लास इतकं दूध घेतलेलं आहे आणि ते एकदा व्यवस्थित उकळू दिलं आहे. आता आपण यामध्ये हे तांदूळ ट्रान्सफर केलेले आहेत. मला जास्त अशी घट्टसर खीर नाही आवडत, त्यामुळे मी तांदूळ अगदी थोडेसे वापरलेले आहेत. आता एकदा मस्त ते तांदूळ आपण ह्या दुधामध्ये शिजवून घेणार आहोत. यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया. तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला ही सतत हलवायची आहे, नाहीतर मग आपली खीर खाली पातेल्याला चिटकवू शकते. तर तुम्ही बघू शकता इकडे आपले तांदूळ मस्त असे फुलायला सुरुवात झाली आहे आणि आपली खीर देखील आता हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये आपण थोडीशी विलायची पावडर ट्रान्सफर करतो आहे.
आता आपण यामध्ये साखर ॲड करतोय. तर साखर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता, तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्यानुसार. खीर तयार होते तोपर्यंत फोडणीची तयारी करूया. तर मी इथे एक चमचा साजूक तूप घेतलंय आणि थोडंसं खोबरं मी असं हे किसून घेतलंय, ते देखील आपण आता ह्या तुपामध्ये ॲड करणार आहोत. आणि हलकं हे थोडंसं प-, तूप मेल्ट व्हायला लागलं की त्यानंतर आपण हे आपल्या खिरीमध्ये ट्रान्सफर करणार आहोत. थोडंसं खोबरं लालसर होऊ द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता फोडणीला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि आपलं आता खोबरं देखील थोडंसं लाल झालं आहे. आता ही फोडणी आपण खिरीमध्ये टाकून देणार आहोत. मस्त चरचर असा आवाज आलेला आहे. तर अशा प्रकारे आपली ही खीर आता ऑलमोस्ट तयार झालेली आहे. गॅस बंद करूया. तर अशी ही आपली तांदळाची मस्त अशी खीर तयार झालेली आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळही नाही आहे, मस्त अशी आपली ही खीर तयार झालेली आहे. तुम्ही देखील अशी ही तांदळाची खीर नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक.